बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या Raigad Yashobhumi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे मागलंच पाहिजे असं नाही, पण ते जे मनात आहे ते बाप्पा ओळखूनच आम्हाला देतोय.
काय आवाहन कराल समाजाला?
जसे 10 वर्ष एकजुटीत आमचं मंडळ राहिलंय, तसं जिथपर्यंत आपण आहोत सोबत तिथपर्यंत असंच मंडळ एकत्र राहो आणि अजून मोठं व्हावं.
सर्व भारत तुम्ही बोललात, या ठिकाणी उलवे नोडमध्ये सर्व भारत एकत्र दिसतोय, काय सांगाल?
उलवे नोड हा सिडकोने विकसित केलेला शहर आहे. याच्यामध्ये पूर्ण भारतातली लोक आहेत बाबा, नुसते एक महाराष्ट्र म्हणून नाहीये, इथं पूर्ण भारतातून लोक राहायला आलेले आहेत. इथं 2012 पासून उलवा नोड स्टार्ट झालं, तेव्हापासून आमच्या मंडळातर्फे मंडळ स्थापन झालं. पण आम्ही गणपती उत्सव तेव्हा स्थापन नव्हतं केलं, पण आम्ही एकत्र राहायचो. कोणाला त्रास कसला प्रॉब्लेम आला सिडको करून काय तर आम्ही तिथं भांडायचो सिडकोकडे. पण जेव्हा आम्ही गणपती स्थापन केलं 2016ला, तेव्हापासून जे आमची एकजूट निर्माण झाली उलव्यामध्ये, ती एकजूट अशीच कायम राहावी हीच देवाचरणी मी प्रार्थना करतो.
ईशान कोणाची? ईशान कोणाची?
प्रशांत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रशांत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या मंडळामार्फत एकजूट करत आहोत. आपला मंडळ मोठा होत आहे. या मंडळाच्या मोठ्या होण्यामध्ये तुमचं सर्वांचं योगदान आहे. आपण दरवर्षी गणपती उत्सव आणि नवरात्र उत्सव साजरा करतो आणि सामाजिक उपक्रम साजरे करतो. सर्वांच्या सहभागातून हा आपण उत्सव वर्षभर साजरे करत असतो. हे एक यावर्षी असं एक स्वप्न आपलं होतं 4-5 वर्षापासून की उलव्यामध्ये वैष्णोदेवीचं दर्शन द्यायचं. या 10व्या वर्षी एक देवीची कृपा असो का गणपती बाप्पाची कृपा आपल्या उलव्याच्या राजाची, या वर्षी आपला तो स्वप्न साकार झालं. इथं वैष्णोदेवीचं दर्शन काम, वैष्णोदेवीचं इथं आपण काम चालू केलं. एक योगायोग म्हणा या चमत्कार म्हणा, ज्या दिवशी काम चालू केलं त्याच दिवशी मला माझा चुलत भाऊ बोलतो की वैष्णोदेवीला येतो का, त्या देवीचा चमत्कार आहे. मला तिथं बोलवलं, दर्शन पण व्यवस्थित दिलं, सगळं व्यवस्थित झालं. एक योगायोग म्हणून आपण जे वैष्णोदेवीसाठी आपण स्थापन केले वैष्णोदेवी माता, तिथं जे सगळे शृंगार मुकुट सर्व हे सर्व तिथूनच आणलंय कचरावरून. मी ते एका अख्खा मार्केट फिरलो कचऱ्याचा, पण एकच दुकान तिथं आला, मा म्हणून एक दुकान आहे. सर्वांनी मला त्याचंच नाव सांगितलं.